नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण <clears throat> Malshiras तालुक्यातील पिपरी येथील या शेववरती आहोत आणि या ठिकाणी आताच निरा देवघर पाणी समितीची पदयात्रा या ठिकाणी या मंदिरामध्ये आली, उंबरदेव मंदिरामध्ये आले आणि या ठिकाणी सर्व पदयात्रीने वनभोजनाचा आनंद घेतला. आणि आज आपल्या बरोबर जिथून म्हणजे शिंगुर्णी ते शिंगणापूर अशा या पदयात्रेत सहभागी झाले सगळे पदयात्री शेतकरी आपल्या बरोबर आहेत. शिंगुर्णी ते इथपर्यंत म्हणजे चालूच्या या प्रवासामध्ये आपल्या बरोबर पिलिव, शिंगुर्णी, बचेरी, कुसमोड, जिंजवस्ती या परिसरातील सर्व शेतकरी आहेत. आता खरं बघितलं तर बचेरी, शिंगुर्णी या भागातील शेतकऱ्यांना पाण्याची गरज आहे, परंतु पिलिवचा काही भाग असेल, शिंगुर्णी, झिंजेवस्ती या भागातले सुद्धा शेतकरी आपल्या बरोबर आहेत. आपल्या बरोबर पिलीव ग्रामपंचायतचे माजी सदस्य राजाभाऊ जामदार आपल्या बरोबर आहे. नमस्ते.
नमस्ते, नमस्ते.
विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी या निरा देवघरच्या 22 गावांना पाणी मिळावं म्हणून ही समिती स्थापन केली आणि त्या समितीत आज तुम्ही चालत आहात. काय वाटतं, आज उत्तमराव जानकर एवढा प्रवास करत आहेत, पायाला त्यांच्या फोड वगैरे आलेले आहेत, तुम्ही कसं बघता या संघर्ष समितीच्या पदयात्रेकडे किंवा हे जे पाणी शासनानं शासनानं म्हणता येणार नाही, शासनाच्या निष्क्रियतेमुळे आणि वरच्या भागातील पुढाऱ्यांच्या अति त्यांनी चाल केल्यामुळं ते आपलं 3 TMC पाणी तिकडे पळवलेलं आहे. हे 3 TMC पाणी इकडे आणण्यासाठी आमदार उत्तमराव जानकरला आपण कसे साथ देणार?
प्रथम मी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचं स्वागत करतो या ठिकाणी. त्याचं कारण आज सहावा दिवस आहे आणि आपल्या शिंगुर्णे असेल, बचेरी असेल, कुसमड असेल, झिंजेवस्ती असेल, पिली असेल, सुळेवाडी असेल, या आमच्या सर्व गावातील शेतकरी गेले 6 दिवस आम्ही चेअरमन बरोबर चालतोय. आणि खरोखर मी आतापर्यंतच्या माझ्या जीवनात गेल्या 25 वर्षापासून मी राजकारणात सक्रिय आहे, परंतु असा कुठेही आमदार पाहिले नाहीत की त्यांनी गेले 6 दिवस एक सलग चालून पायाला फोड आले तरी सुद्धा त्यांना पाय सुद्धा असा टाकता येत नाही, तरी खालून पट्ट्या वगैरे लावून त्यांनी या पाणी संघर्ष समितीचा जो लढा आहे तो सतत चालू ठेवलेला आहे. आणि गेल्या 40 वर्षापासून हा पाण्याचा मुद्दा हा असाच प्रलंबित राहिलेला आहे, तरी त्यांनी गेल्या 40 वर्षापासून बऱ्याच लोकांनी असं पाणी संघर्ष समितीसाठी प्रयत्न केला, परंतु या निष्क्रिय सरकारने आताही गेल्या 10 वर्षात याचा कुठेही विचार केला नाही.
माजी आमदार ज्या वेळेला त्यांना कुणीतरी स्क्रिप्ट लिहून दिली आणि त्यांनी गेल्या वेळेला फक्त मुद्दा मांडला आणि तिथंच थांबले. खरं तर या गावगाड्यातलाच, या तालुक्यातच जन्माला आलेला आमदार असावा लागतो आणि ते उत्तमराव जानकर यांनी ते काम करण्यास आमदार झाल्यानंतर सुरुवात केली आणि त्यांनी खरोखर जो शब्द दिलता आमदारकीच्या वेळेला तो आज पूर्ण करण्याच्या साठी त्यांनी ही पायी यात्रा काढली आणि सगळ्यांच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि हे काम लढा त्यांच्या हातून पूर्णतः जावं आणि आमच्या 22 गावांना पाणी मिळावं आणि माळरान सुजलाम सुफलाम हिरवगार व्हावं हीच भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
नक्कीच, परंतु राजाभाऊ, खरं तर वर केंद्रात सरकार भाजपचं आहे, राज्यात सरकार भाजपचं आहे आणि आज तुम्ही विरोधात आहात आणि आमदार साहेब चालतात, त्यांच्या पाठीमागे भला मोठा शेतकऱ्यांचा फौजफाटा आहे. गावागावांना तुम्ही भेट देताय, गावागावातले शेतकरी चटणी भाकर आणि अल्पाहार आमदार साहेबाच्या सर्व तुम्हाला टीमला देत आहेत. परंतु खरं या जर लढ्याला आमदार साहेबांच्या यश नाही आलं तर आपली किंवा आमदार साहेबाचे तुम्ही शिलेदार म्हणून, उत्तमराव जानकरांचे आपण सगळे शिलेदार म्हणून आपली या सरकारकडे कशी मागणी असणार आहे?
हे बघा, चेअरमन साहेबांनी 6 दिवस पूर्ण करून त्यांनी जो अल्टिमेट दिलेला आहे 2026चा आणि उद्याच्या याच्यामध्ये त्यांनी जर आमच्या 22 गावाच्या 22 गावामध्ये 16 गावं समाविष्ट करायचे राहिलेत, त्यासाठी जर त्यांनी ते समाविष्ट नाही केले तर जे आमदार साहेब निर्णय घेणार आहेत त्या निर्णयाच्या पाठीमागे आम्ही अख्खा तालुका त्यांच्याबरोबर मंत्रालयामध्ये म्हणलं तर मंत्रालयामध्ये जाऊन जे आमदार साहेब निर्णय घेतील त्या निर्णयाशी ठाम राहून आम्ही उपोषण म्हणलं तर त्यांच्या संग उपोषण करणार, परंतु पाणी आणण्यासाठी जो बी त्यांनी लढा उभा केलाय तो एक एक शेतकरी स्वतःच्या घरच्या भाकरी बांधून पण तिथं मंत्रालयामध्ये जाऊन ठाम मांडून बसणार आणि तिथं त्यांनी जे उपोषण चालू केलं साखळी उपोषण, तर साखळी उपोषण चालू ठेवणार. जो ते निर्णय घेतील तो आम्हा सर्व शेतकऱ्यांना मान्य असेल आणि ते आम्ही करण्यासाठी त्यांच्या पाठीमागे अख्खा तालुका एकजुटीनं, एक मनाने मी एक दिलाने उभा राहणार आहे.
नक्कीच, या ठिकाणी खरं तर आमदार उत्तमराव जानकर यांच्याकडे बघितलं तर आक्रमक चेहरा आणि आक्रमक चेहरा असलेला एखादा निर्णय जर घेतला तर तो तडीस लावायचा. त्याच पद्धतीनं राजाभाऊनी त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये धडाकेबाज उत्तर दिलेले आहे. आपल्या बरोबर कुसमोडचे माजी सरपंच धायगुडे साहेब आहेत. खरं तर तुम्ही शिंगुर्णीपासून आजपर्यंत इथे पिंपरीच्या पायथ्याला तुम्ही आला चालत. काय तुमच्या गावात भरपूर पाणी आहे, सुफलाम सुफलाम असताना तुम्हीच पायी चालताय, याचं कारण काय?
याचं कारण असं आहे की जे बी आपल्या आमच्या भागातील 22 गावातील जे बी शेतकरी आहेत ते पूर्णतः पाण्यापासून वंचित आहेत आणि वंचित असताना <clears throat> त्यांना एक आपण पाठबळ देण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये जागृती आणून त्यांच्या शेतामध्ये सुजलाम सुफलाम आमचं जसं की आम्ही कॅनल खालचे बागायतदार आहोत असं त्यांनी आमच्यासारखं जीवन जगावं ही आमच्या उराशी एक आमची अपेक्षा बाळगून जो चेअरमन साहेबांनी जो त्यांच्यासाठी लढा उभा केलाय त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आम्ही सर्व चेअरमन साहेबांच्या पाठीमागे येतो.
नक्कीच सरपंच, परंतु खरं तर देहू आळंदीपासून वारकरी सगळे वारकरी आपल्या जिल्ह्याकडे इकडे यायला लागलेले आहेत विठुरायाच्या दर्शनाला आणि आपण इकडून दुष्काळी पट्ट्यातून पांडुरंगाकडे साकडे घालण्यासाठी चाललेला आहे. खरं तर तिकडे वारकरी चालत यायला लागले तर तुम्ही विरोधात असं चाललाय, हे कसं आम्ही पत्रकारांनी कसं बघायचं?
हे बघा, जे सर्व वारकरी पांडुरंगाला निघालेत, पांडुरंग हा काय एकच नुसता पंढरपूरमध्ये नाही तर या 22 गावातील जे जेवढे शेतकरी आहेत ते आता या आमच्या आमदार साहेबांच्या जीवाला सर्व विठ्ठलच आहेत. ते त्यांनी मनाशी बाळगलंय म्हणून त्या विठ्ठलांसाठी चेअरमन साहेब आज गेली 6 दिवस झालं 110 किलोमीटर आतापर्यंत चालत आलेत. अजून साधारणतः पुढे इथून एक 8-9 किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे आणि त्या ह्याच्यातून चेअरमन एवढं म्हणजे हालापेष्टा म्हणजे पायाला फोड आलेत, पट्ट्या बांधलेत, कसं जेवण खाणं राहणं झोपणं हे तसं तर त्यांना काही गरज नाही, परंतु ह्या निष्क्रिय सरकारला जाग आणण्यासाठी किंवा झोपेचं सोंग घेतलेलं जाग करण्यासाठी चेअरमन साहेबांनी जो हा लढा उभा केलेला आहे या लढ्याला यश यावं म्हणून आम्ही सर्व लोक पाठिंबा देऊन त्यांच्याबरोबर चालत आहोत.
नक्कीच या ठिकाणी सरपंचांनी सांगितलेलं आहे की हे या 22 गावातील शेतकरी सुद्धा विठ्ठलच आहेत आणि या विठ्ठलांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी, त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणण्यासाठी आम्ही विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्या समेत चालत आहोत. आज आपल्या बरोबर ज्येष्ठ कार्यकर्ते दादा पिसे आहेत, काका झिंजे वस्तीचे आहेत. काका, काय सांगाल, चेअरमन साहेब चालतायत, तुम्ही बरोबर चालताय, पाणी येईल असं वाटतंय का?
खरं म्हणजे चेअरमन साहेबांनी जी हा लढा मांडला आहे तो काही वैयक्तिक एकट्यांचा नाही किंवा त्यांचा त्यात स्वार्थ नाही. ही 22 गावं माळशिरस तालुक्यातली जी पाण्या वाचून वंचित राहिलेली होती, बरं चेअरमन साहेबांनी ज्या दिवशी हे लढा उभा केला त्या दिवशी पहिल्या बाईटमध्येच त्यांनी काय सांगितलंय, श्रेय तुम्ही घ्या, उद्घाटन तुम्ही करा, आमचं काही मत नाही, पण पाणी या 22 गावाला द्या, एवढी त्यांची अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा पुरी करण्यासाठी हा एवढा जी मोठा अट्टाहास जे त्यांनी मांडलेला आहे ते जनतेकरता मांडलेला आहे, स्वतःकरता मांडलेला नाही. ह्यात कुठला स्वार्थ आहे त्यांचा? आज एवढं पायाला फोड तर चालायचं, वनवन फिरायचं, एवढी जनता संघ घेऊन चालायची, ह्यात कुठला स्वार्थ आहे त्यांचा? ह्या 22 गावाचे जे हाल चाललेले बघवत नाहीत, ह्या 22 गावासाठी त्यांचा ही लढा.
नक्की ज्या ठिकाणी पिशे साहेबांनी पण सांगितलेलं आहे की या 22 गावातील शेतकऱ्यांसाठी चेअरमन साहेब लढतात. आपल्याबरोबर पिलीगावचे माजी सरपंच अमोल मदने साहेब आहेत. मदने साहेब, आज तुम्ही शिंगोर्णीपासून जे चालत आज शिंगणापूरच्या इथं पायथ्याशी पिंपरीला आलेला आहात. खरं तर तुमचा भाग हा सुजलाम सुफलाम आहे, तुमची शेती पाण्याखालची आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांनी खरं तर शेतकरी आहेत नाही असं नाही, ज्या शेतकऱ्यांनी या पदयात्रेत सामील व्हायला पाहिजे असे काही शेतकरी आपल्याला आलेले दिसत नाही असं मला वाटतंय.
कसं आहे, ह्या गावातून जे प्रमुख आहेत, काय 5 असतील 10 असतील, शेतकरी हा वर्ग हा थोडा कामाला असतो. आता शिंगोर्णी बचेरी धरा दुसऱ्यात कामाला वगैरे जातात, त्यामुळे त्यांना ती सुट्टी मिळत नाही. पेरण्या तर ह्या पावसाळ्याच्या जीवावरती पेरण्या चालू आहेत, पण ती पाणी टिकल असंही अंदाज नाही आम्हाला. त्याच्यासाठी शेतकरी जरा कमी असतील, पण गावातील प्रमुख लोक आज या रॅलीमध्ये 5-10 5-10 लोक आहेत. त्या गावातून एक 50-50 लोक आज बी शिंगोर्णी बचेरी पिलीव. आणि तुम्ही म्हणता पिलीवला पाणी, पिलीवच्या पूर्वेला पाणी आहे, पिलीवच्या पश्चिम भागाला पाणी नाही. पिलीवचा पश्चिम भाग आज पण उदास म्हणजे असा अपिकाव आहे. आणि झिंजी लोक का ह्याच्यामध्ये सामील झाले, तर झिंजी वस्तीचा प्रत्येक माणूस हा पिलीवच्या पश्चिम भागामध्ये त्यांची शेती आहे. कॅनल मोठी शेती असल्यामुळे काय आतून मधून पाईपलाईन नेता येत नाहीत, तर वरून जी पाईपलाईन येणार आहे पिलीवला, ते सुळेवाडीला आले तर सुळेवाडीच्या पायथ्याला पिलीवची शेती भरपूर आहे, त्यामुळे ते पिलीवची शेती आहे. आणि तुम्ही ह्यांना प्रश्न केला की विठ्ठलाला निघालेली लोक आणि तुमची वारी ह्याच्याकडे चालले, उलट्या दिशेने महादेवाला चालले. मला एवढंच म्हणायचं आहे, विठ्ठलाच्या पाठीला आणि महादेवाच्या पोटाला ही बसलेली ही 22 गावं आहे ती, ह्या 22 गावाचं विठ्ठलनं पाठ फिरवले आणि महादेवाने पोट फिरवलं, अशा पद्धतीने समजा वसाड आहे तर ती फुलावं, ह्या दोघांचीही नजर आमच्यावरती पडावी आमदार साहेबाच्या रूपाने. आज आम्हाला सर्वांना 22 गावासाठी विठ्ठल म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, ते आमचे आमदार साहेब आहेत. आणि आमदार साहेबांच्या पायाला फोड आले. प्रत्येकाने आता तुम्ही प्रश्न विचारला आता की आमदार साहेबांच्या पायाला फोड आले, एक जण मला बोलला वारीतून 200 175 किलोमीटर चालत येतात आणि त्यांच्या पायाला फोड येत नाही. मी तुम्हाला सांगतो, ही 22 गावं अशी आहेत की ना रस्ता ना हे काट्या कुट्यातून. आज आम्ही त्या सुळेवाडीच्या रस्त्यातून येत होतो, डोंगर कपाऱ्यातून, जी शिवाजी महाराजांनी मावळे घडवलेत ती डोंगर कपाऱ्यातून घडवलेत, त्यातून आम्ही आता त्या डोंगर कपाऱ्यातून आम्ही आलो. त्याच्यामध्ये पायाखालनं धोंडे घसरले, दगडे घसरली, त्याच्यामुळे ते साहेबांच्या पायाला फोड आले. काय कार्यकर्त्यांच्या पायाला फोड आले, कार्यकर्त्यांच्या पायाचे फोड बी तुम्हाला आम्ही सांगू शकतो ते आलेत. काय कार्यकर्ते चालत असताना पडले, आमदार साहेबांचे 2-3 वेळा तोल गेला, त्यांनाही सावरण्यासाठी पाठीमागे कार्यकर्ते त्यांनी सावरलं. म्हणजे रस्ता हा डांबरीचा नसल्यामुळं पायाला फोड येणं किंवा ह्यातनं हे होणं ही साहजिक आहे.
अशा पद्धतीनं जी विरोधक पायाला फोड कसे 40 किलोमीटर मध्ये जातात का 50 किलोमीटर मध्ये जातात, त्यांना मला एक सांगायचं आहे, जिथून आम्ही यात्रा चालू केलं तिथून तुम्हीही यात्रा चालत हिंडा या, तुम्ही फक्त सांगा की आम्हाला आम्ही बाबा पायाखाली दगड आला नाही, आम्ही घसरलो नाही, आम्ही पडलो नाही, ह्याची तर तुम्हाला जाणीव होईल असं मला त्यांना
परंतु खरं तर आपण गेल्या 5 वर्षापूर्वी बघितलं की माजी खासदार निंबाळकर असतील किंवा माजी आमदार सातपुते साहेब असतील, ते ते त्यांनी अनेक टीव्ही चॅनलवर जर जुने आपण बघितलं तर त्यांनी सांगितलं होतं की पाणी एवढ्या दिवसात आणू, तुमच्या या भागाला पाणी आम्हीच देणार, आमचं सरकार आहे. मग ते त्या नेत्यांबद्दल तुमचं काय मत आहे आज?
काहीच नाही, उलट त्यांनी रॅलीमध्ये जर सामील झाले असते तर त्यांचे स्वागतच आहे. पाणी साहेबांनी पहिल्याच भाषणामध्ये सांगितलं शिंगोर्णीच्या की पाणी कुणीही आणू, तुम्ही या रॅलीमध्ये आला तर ही ना पक्ष रॅली आहे, फक्त शेतकऱ्याच्या वेदना आणि त्या 22 गावाच्या लोकांच्या. आणि आज आम्ही त्यांना मला सांगायचं आहे, त्या खासदार साहेबांना सांगायचं आहे, तुम्ही आलात तरी तुम्ही आनंदातच आहे. आमदार साहेबांना, माझ्या आमदार साहेबांना सांगायचं आहे, तुम्ही आलाच तरी आनंदातच आहे, कारण की तुम्ही असं खुर्चीवरती बसून पाणी आणणार आहे म्हणताय, तुम्ही त्या गावाचा पाठपुरावा करा. आज मी आमदार साहेबांबरोबर हिंडत असताना शालेय पोरं आम्हाला 5 वाजता शाळा सुटल्यानंतर काय 11 वाजता शाळेला जाताना दिसतात, काय पायात चप्पल आहे, कोणाचं अडचणी भरपूर आहे त्या, किंवा त्या पोरांना असे कुरजुरलेले असे चेहरे एकदम पडलेत. आज ती रस्ता चांगला असेल, त्या पाण्याची सोय चांगली असेल, रस्ता केव्हा चांगला होतो, तुमची शेतीवाडी व्यवस्थित असेल, तुम्हाला ते त्यातून उत्पन्न मिळत असेल तर माणूस बांधानं जाणारा रस्ता बी चांगला करतो. आज ह्यांना मोठ्या एसटी जाणारा सुद्धा रस्ता चांगला नाही. असं मला त्या खासदार साहेबांनाही सांगायचं, तुम्ही 5 वर्ष ह्या 22 गावाची मतं घेतलेत.
नक्कीच या ठिकाणी सरपंचांनी आवाहन केले की माझे आमदार आणि माजी खासदार यांनी सुद्धा या पदयात्रेत सामील व्हावं. आपल्या बरोबर जानकर साहेबाचे कट्टर समर्थक उमेश सरवदे साहेब आहेत. काय वाटतंय, तुम्ही तुमच्या नेत्यांबरोबर चालताय, वाटतंय का पाणी येईल?
पाणी 100% येणार. ज्या वेळेला चेअरमननं हा संघर्ष केला तो तडीस नेऊन ते काम फत्ते केलं, आमची ख्याती आहे. काही झालं तरी आम्ही चेअरमनच्या सोबत आहे. का आम्हाला चेअरमननं सांगितलं तुम्ही वरनं उड्या मारा, चेअरमननं सांगितलं एक मजल्यानं उडी मारा, तर आम्ही पाचव्या मजल्यानं पहिली उडी मी माझी असेल चेअरमन साहेबाच्या सोबत मंत्रालयातनं मारायची पहिली उडी हा उमेश मारेल, हे एवढं मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो.
नक्कीच या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये सरवदे साहेबांनी उत्तर दिले, परंतु ही जी निष्ठा आहे, ही जी प्रेम आहे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेबांवरती जे प्रेम आहे ते त्यांनी बोलून दाखवलेलं आहे.